Amravati शहर पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत येत असलेल्या वलगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत दिनांक एकतीस जानेवारी शनिवार रोजी धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. वलगाव येथील इसम छोटेलाल महादेव हरदो वय वर्ष पासष्ट राहणार वलगाव या इसमाला लाथा बुक्क्यांनी जबर मारहाण करून त्याची हत्या करण्यात आली आहे. मृतक हा वलगाव येथील एका शेतामध्ये सोकारीचे काम करत होता. मृतक हा आपले काम करत असताना त्याला आपल्या शेतामध्ये दुसऱ्या व्यक्तीचे जनावरे दिसले. आपल्या शेत पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत असल्यामुळे मृतकाने आपल्या शेताच्या बाहेर दुसऱ्या व्यक्तीचे जनावरे काढायला सुरुवात केली. मात्र तेवढ्यात मृतकाला आरोपी शेख शाहरुख शेख तालीम वय वर्ष बत्तीस राहणार कामुंजा जिल्हा अमरावती या आरोपीने इसमाला जबर मारहाण करून त्याला गंभीर जखमी केले. त्यानंतर घरच्या लोकांनी व नातेवाईकांनी छोटेलाल महादेव हरदो याला अमरावतीच्या जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असताना डॉक्टरांनी छोटेलाल महादेव हरदो याला मृत घोषित केले. वलगाव पोलिसांना माहिती पडताच त्यांनी लगेचच आरोपीला अटक केली व घटनास्थळाचा पंचनामा करायला सुरुवात केली. या प्रकरणी वलगाव पोलिसांनी आरोपीच्या विरुद्ध हत्येचे गुन्हे दाखल केले असून पुढील तपास वलगाव पोलीस करत आहेत.
वलगाव पोलीस ठाणे या ठिकाणी अपराध क्रमांक बत्तीस ऑब्लिक सव्वीस कलम एकशे तीन एक तीनशे बावन्न बी एन एस प्रमाणे दाखल असून सदर गुन्ह्यामध्ये फिर्यादी रवींद्र हरदो यांनी पोलीस ठाण्यात येऊन फिर्याद दिली होती की त्यांचे वडील हे शेतामध्ये राखण करत असताना इसम नामे शाहरुख तालीम याचे व त्यांच्या वडिलांचे गुरे जनावरे शेतात आल्यावरून वाद झाला. त्यावरून दोघांमध्ये बाचाबाची झाली व शेख शाहरुख याने त्यांना हाताने धक्काबुक्की केली. त्यानंतर त्यांना इरविन हॉस्पिटल या ठिकाणी नेण्यात आले असता डॉक्टरांनी दाखल करण्यापूर्वी मयत घोषित केले होते. त्यानंतर आज रोजी त्यांचे पी एम करण्यात आले. पी एम मध्ये मृत्यूचे कारण आतड्याला व यकृताला मार लागल्याने व रक्तस्राव झाल्याने मृत्यू असे नमूद करण्यात आले होते. अशी फिर्यादीने बयानी दिल्यावरून असा गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदर गुन्ह्यामध्ये सदर आरोपिताला ताब्यात घेण्यात आले असून अटक करण्यात येत आहे आणि पुढील तपास चालू आहे.